Hello friends, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे हळदी कुंकाचा कार्यक्रम आणि शंभूचं बोरन्हान पण करायचं आहे. शेवटचं म्हणजे 5 वर्षापर्यंतच करतात ना, तर 5 वर्षाचा आता शंभू होईलच पुढच्या महिन्यामध्ये 10 तारखेला. तर त्याचा आता शेवटचं बोरन्हान आहे. थोडी खरेदी करायची आहे, तर मग मी आता चालली आहे शोरूममध्ये. तर बघूयात, त्याला ड्रेस आणायचा आहे आणि हलव्याचे दागिने वगैरे आणायचे आहेत थोडे. तर येथे मी शंभूसाठी ड्रेस आणलेला आहे बोरणांसाठी आणि येथे हलव्याचे दागिने आणले आहेत. साठी हे घड्याळ आणलेलं आहे, त्याला खूप आवडतं त्याच्यामुळे आणलेलं आहे. आता उठल्यावर घालनच. बोरणांची तयारी. तर अशा पद्धतीने मी छोटीशी रांगोळी काढलेली आहे, कारण जास्त टाईम नव्हता माझ्याकडे, त्यामुळे अशी साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. तर हळदी कुंकू पण ठेवलं आहे, त्यामध्ये मी असे कराटे आणलेले आहे वाटण्यासाठी, आणि त्यात हळदी कुंकू देखील मी भरून ठेवलं आहे. तर मी पण आता रेडी झालेली आहे आणि पहिलं वाण मी देवाला ठेवलेलं आहे हळदी कुंकवाचं, आणि नंतर आता मी स्टार्ट करेन.
त्यांचं आलं का तुम्ही जेवायला चालू आमच्या वाडी आहे. काय मी घेतली एवढा एवढा भात एकच एवढा पुढं मांडलं होतं.
हम्म.
हा, ते मग पुढे ठेव ना दीपाली, ते गमेल.
हा.
अच्छा.
साडी छान आहे
तन्वी, तुझी मम्मी.
त्यावेळेस ना यात्रेतून आठवा आणि शेंगा फोडायचे.
तुम्हाला शेंगा असतात, आमच्या शेंगाच नसतात.
आम्हाला शेंगा असतात ना तळाच्या, वर्षभर ते शेंगा फोडायचे आणि ते आपल्या शिवरात्रीच्या यात्रेत येतं. धरा धरा ना. चला कोणी
तर सर्व फ्रेंड्स आलेले आहेत आणि आता शंभूचं बोरनांचं कार्यक्रम सुरू झालेला आहे. ओवाळण्याचा कार्यक्रम आणि नंतर हळदी कुंकू होणार आहे. तर मी जास्त काही डेकोरेशन नाही केलेलं, पडद्यांना मागं फक्त पतंग चिटकवलेले आहेत. मला ते पुष्ट आले पाहिजे होते प्लेन, पण तसे नाही भेटले, त्यामुळे मला हेच आणावं लागले. आणि
हा, हो, थोडं.
आम्ही नंतर हात लावू असे सगळेजण. वरून खाली सोडताना असं करतात.
मिक्स नाही केलं ते. मिक्स कर ना आधी.
सगळ्यांनी करायचं. पाच जणांनी. नाही, डायरेक्ट सगळ्यासोबत.
हा, असं सोबत.
हा, टाक.
शंभू इकडे बघ.
वरती बघ, वरती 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 वरती.
शंभू इकडे इकडे शंभू.
ए, त्याच्या हातातलं नका ओढून घेऊ.
हा, तसं घ्यायचंच असतं, चॉकलेट घ्यायच्याच असतात.
पाच वेळा टाकायचं, पाच वेळा ना.
सगळ्यांना एक एक देईन, मग सगळ्यांनी सोबत टाका, मग संपून जाईल पाच वेळा.
नाही नाही, पाच वेळा करा ना आता, पाच वेळा कंप्लीट करा.
शंभू इकडे बघ.
त्याला आपण आणू चॉकलेट आपण आणू.
घेऊन नको देऊ शंभू, पटपट. थांब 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 शंभू.
इकडे बघ शंभू.
अरे थांब थांब थांब.
चॉकलेट खायची काय झाली?
अरे आपण आणू, परत आणू, थांब.
नंतर वरती बघ, वरती.
मामी ते वरती करावं त्याच नाही, हे वरती करा ते.
काय गेलं खाली.
हा, बस.
बस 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 बस, 5 मिनिटं झालं, मग काढून टाकतात.
राहा तुम्ही.
तसं बी ते आवडत नाही.
चला, आपण असं धरू हाताने.
सगळ्यांनी हातात घेऊन टाका.
अरे थांब, काय करत आहे? हातात घेऊ थोडं थोडं.
नाही, त्याला चॉकलेट खायची काय झाली?
या ना.
इकडून या ना.
हा, मी देते, मी देते, मी देते. आपण आणू अजून.
दीपाली, याचे तीन झाले असतील ना?
हा,
ए इकडे बघ, इकडे बघ शंभू.
किती झाले त्याचे बोरनान?
संपला आता शेवटचं पाच झाला ना, तो पाचवा आहे.
शंभू, ए शंभू,
पाचवा आहे हा. घ्या ना थोडा हातात.
शंभू इकडे बघ.
थांब थांब.
राहू दे, समोर बघ आता, समोर बघ, समोर बघ.
राहू राहू दे.
समोर बघ आता, समोर बघ तिकडं दीदीकडं.
शंभू इकडे बघ. ए शंभू इकडे बघ, इकडे बघ. बघ ना इकडे, मी चॉकलेट देईन मग.
ए बाळा, समोर बघ ना.
चॉकलेट बघत आहे.
इकडे बघ, मी चॉकलेट दे. चॉकलेट नाही.
झाली, आंघोळ झाली. हे बघ, बोरं घेऊन चालले मी.
शंभू इकडे बघ, शंभू, शंभू.
क्या?
ए इकडे बघ शंभू.
शंभू इकडे बघ, इकडे बघ.
दीदी बाबा.
बघ ना. नाही नाही, चॉकलेट नावाचा पाड.
नाही नाही.
दीपाली, काय
हे बघ.
इकडून बस आता तू त्याच्याजवळ.
ये
ते ना मग मध्येच तुमचं ते
काहीतरी प्रॉब्लेम झालाय ना त्याचा.
हा, स्क्रीन ऑफ होती.
शंभू पण आहे ना काही. ये ना ऐश्वर्या.
कुणाला दे एक, दे एक, दे त्याला, दे एक.
haldi -kunku कुठून आणली?
हा घे.
बस इथं.
आता तू तुझं खाऊन घे, एक राहिले ते.
मला एक दे हा.
देतो का?
उलट हळदीचं कुंकू असं चांगलं ते.
काय माहिती.
तरी घाल.
विदाऊट केमिकलचं. नाही, हे हळद हळद घरचंच आहे आपलं.
चालते.
चांगलं कुंकू आहे.
यांनी आणलंय.
घाल तुझ्या हातात.
हा का?
हळदीचं कुंकू उलट चांगलं आहे, ते अलर्जी होत नाही.
हा का?
रक्त असतं ना आपलं, त्याने फोडच येतो माझ्या तर कपाळाला.
खूर खूर नको खाऊ, नको खाऊ.
रंगीत असतं ना, हा खाज होतं.
इकडून तिकडे, तिकडून इकडून चालेल ना.
आणि जातच नाही तो कलर. माझं पण तसंच आहे. मी याच्यामधून आणले, पावडरमधून आणले.
देवाच्या इथं जातो ना.
संपलं आणायचं.
टिकली लावली खाली. काय पाहिजे तुला? बिस्किट पाहिजे का? बिस्किट पाहिजे?
ते त्याची पर्स आहे.
पर्स नाही, चॉकलेट पाहिजे. तू माझं काय बरं बोलते? पर्स कुठे ठेवू? डोक्यात घेऊन फिरत.
इथं बस तू.
दे ना पिल्लू तिला, आज काय करते जेवायला बाळ.
काय नाही होत ना.
काय म्हणायचं
व्हाईट असतं
दे बाई.
तिळगुळ घे, गोड गोड बोल.
वाटी कशाला आणली?
नाव नाही.
तुमचं ते नाव घे पहिलं.
तिळगुळ गोड गोड बोला.
भाऊ दे तिला, असं सोडून जमायचं नाही ना. मोठे असते मोठे असते का मोठे असते.
नाही, तुम्ही जाऊच नाही अजून. पाठच नाही माझं. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
7:45 वाजले.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा, बराच उशीर झाला ना.
तर हळदी कुंकू झाल्यानंतर मी मसाला दूध बनवलं होतं, तर मी आता ते सर्वांना देते.
जेवणाच्या टायमिंगला पण 5 वाजेपर्यंत आपण बरोबर रिटर्न येऊ.
घरी येऊ. हा,
माऊला मग खाली बसून पी बाळा. थंड एवढं नाही गरम, पण खाली बसून.
थोडं कोमटच आहे.
दोन प्रश्न.
त्यांच्या युट्यूब मध्ये नको मला, युट्यूबवर नको मला.
छान झालंय
साडी आपली कशी तरी गुंडाळून आली.
नाही गरम.
लई नाही गरम काय गरम
नाही गरम नाही.
मी सकाळीच आले ना, काय आवरलं नाही, तशीच आले पटकन.
अरे नाही 2 वाजता वगैरे जाऊ आपण. दीपाली येऊन जा बरं का, तुझं वाण नाही आणलं नाही तर मी इकडं आणणार होते, पण येणार नाही मला.
नाही नाही, येईल ना मी. नाही नाही, बस तुम्ही.
झालं आहे हळदी कुंकू, तर आता मी खाली आली.
ये बसतो खाली.
तर खाली काव्या आणि श्रीषाचं बोरनान होता आणि गौरीचं देखील पहिलीच मकर संक्रांत आहे, तर तिला पण औक्षण करत आहेत. तर असा होता आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला हा कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.